Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये Nagesh patil आष्टीकर विजयी तर बाबुराव कदम कोहळीकर यांचा पराभव झालाय. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत झाली असून यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे Nagesh patil आष्टीकर, दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर व वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर बी डी चव्हाण यांच्यामध्ये तिहेरी लढत पाहायला मिळाली. पहिल्या फेरीमध्ये बाबुराव कदम यांनी आघाडी घेतली होती, तर Nagesh patil आष्टीकर हे दुसऱ्या क्रमांकावर होते, तर वंचित बहुजन आघाडीचे बी डी चव्हाण तिसऱ्या क्रमांकावर होते. दुसऱ्या फेरीपासून Nagesh patil आष्टीकर यांनी आघाडी घेतल्यानंतर शेवटच्या फेरीपर्यंत त्यांनी आपला विजय खेचून आणला. Nagesh patil आष्टीकर यांना चार लाख नव्वद हजार एकशे छत्तीस मते पडली असून बाबुराव कदम कोहळीकर यांना तीन लाख ब्याऐंशी हजार चारशे एकोणसत्तर मते पडली आहेत, तर बी डी चव्हाण यांना एक लाख एकसष्ट हजार एकशे सदतीस मते पडली आहेत. Nagesh patil आष्टीकर हे एक लाख सात हजार सहाशे सदुसष्ट मतांनी विजयी झाले आहेत. त्यामुळे दोन्ही उमेद-, उमेदवारांना आपला पराभव पत्करावा लागला आहे. Nagesh patil आष्टीकर यांनी विजयी झाल्यानंतर औंढा नागनाथचे दर्शन घेतले, त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या सर्वच माझे मतदार बंधू, माझे माता भगिनी, सर्व वयस्कर मंडळी आणि नवतरुण मंडळी यांचे सर्वांचे मी आपल्या माध्यमातून मी त्यांचे आभार मानेन, मी त्यांच्या ऋणात राहीन. खरं तर खूप मोठा विश्वास या हिंगोली लोकसभा मतदारसंघाच्या लोकांनी माझ्यावर टाकला. माझ्यावर टाकला म्हणण्यापेक्षा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून लोकांनी मला निवडून दिलं. त्यामुळं मी प्रथमतः उद्धवजीचे आणि नंतर सर्व या मतदार बांधवांचे मी, बंधू भगिनीचे मी आभार मानेन. हा लोकसभेचा प्रश्न असू शकतो का? लोकसभेला आपण निवडणूक आहे, मी तहसीलदारला नोकरी लावू शकतो का? मी कलेक्टरला नोकरी लावू शकतो का? किती नादानीचा प्रश्न आहे, किती बालिशपणाचा प्रश्न आहे. त्यामुळे मी त्याचं उत्तर देणार नाही. मी टाळलं, त्यावेळेस टाळलं. म्हणलं हे कोण्याही लहान लेकराला कळतं की हे काय आरोप आहेत, काय नाही आहेत. पत्ते खेळतो म्हणतात काय, असं करतो म्हणतात काय, दारू पितो म्हणतात काय. आमच्या इकडं सगळ्या लोकांना माहिती आहे. माझ्या परिवाराला खूप दिवसापासून लोकं ओळखतात. माझी तिसरी पिढी आहे. मी कसा वागतो, कसा राहतो, मला काय व्यसन आहेत, काय नाही व्यसन आहेत, सगळे जनतेला माहिती आहे. त्यामुळं त्यांनी काहीतरी विचारलं, त्यांनी काहीतरी माझ्यावर आरोप केला म्हणून मी विश्लेषण करणं मला वाटते संयुक्तिक नाही. इथल्या सर्व जनतेला मला माहिती आहे. तर तीन जिल्ह्याचा विस्तारित झालेला हा लोकसभा आहे, त्यामुळे वेगवेगळ्या भागाचे वेगवेगळे प्रश्न आहेत. पण मला असं वाटतं की मूलभूत सुविधापासून जे काही लोक गावं वंचित आहेत, जे काही जनता वंचित आहे, मूलभूत सुविधा म्हणजे सिंचनाचा विषय असेल, पियाच्या पाण्याचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टीला गांभीर्याने घेऊन या सर्व बाबीवर काम करण्याचा मी प्रयत्न नक्की करेल आणि लोकांची या मूलभूत सुविधेपासून त्या सुविधा त्यांना भेटली पाहिजे आणि त्यांना जे काही हे प्रश्न भेडसावतात त्याच्यातून त्याची मी सुटका करायचा प्रयत्न करेल. जुलमी शासन इथं आहे तोपर्यंत हे सगळ्या गोष्टी चालायला लागल्यात. आपण पाहताय वारंवार सुप्रीम कोर्टासारखा संस्था असतील किंवा मग हायकोर्ट असतील किंवा पोलीस प्रशासन असेल यांच्यावर सातत्याने बडगा ठेवण्याचं काम चाललं आहे आणि आपली मनमानी करून घेण्याचं काम चाललं आहे. आजही लोकांना लोकांनी दाखवून दिले की महाविकास आघाडी यांचे सर्व नेते मंडळी हे अतिशय संवेदनशील आहेत, यांना अनुभव आहे, यांनी देश सांभाळलेला आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या जनतेने पुन्हा एकदा कौल दिलेला आहे. महाविकास आघाडीला जास्तीत जास्त सीटा निवडून देण्याचं काम या महाराष्ट्रातल्या जनतेने केलेलं आहे.